सहासष्ट वर्ष काही योग नसतं सहासष्ट वर्षाची ही जुनी बँक आहे आणि हिला इतिहासाची परंपरा आहे आणि ती जतन करण्यासाठी आतापर्यंत जेवढे संचालक मंडळ आले चांगल्या पद्धतीने त्यांनी संस्था चालवली परंतु कुठल्या एका व्यक्तीच्या तक्रारीवरून जर चौकशी निघत असेल तर ती चौकशीला समोर जावा म्हणून मी तयार झालो परंतु त्याच्यात त्यांनी ज्या काही तक्रारी दिलेल्या किंवा जर तर मध्ये जर एखाद्या ऑडिटरला धरून एखाद्या अधिकाऱ्यांना धरून त्यांनी जर तक्रार दाखल केली असेल तर तिला मी काही ग्राह्य मानत नाही आज बँकेची कंडिशन एकतीस मार्चवर पाचशे चाळीस कोटी रुपयाच्या ठेवी लोकांच्या आपल्याकडे आहे अह तर तीनशे एक्याऐंशी कोटी रुपये आपलं कर्ज वाटत नाही जवळपास एकशे नव्वद एकशे कोटी रुपये आपण सरकारी रो, कर्ज रोख्यामध्ये रो, जमा केलेला आहे आणि आपलं एन पी एकतीस मार्चला दोन छोपणे ऑडिटर गव्हर्नमेंट ऑडिटर आले त्यांनी आता जून मध्ये ऑडिट केलं ऑडिट मध्ये त्यांनी त्यांच्याही हिशोबाने तीन शहाण्णव काढलं आता त्याच्या प्युरिज निघतील तेही आम्ही क्लिअर करू तर ही निरंतर चालणारी बाब आहे परंतु खोडकर जर कुठल्या व्यक्तीने केला असेल तर माझी विनंती आहे काही दिशाभूल करण्याच्या पलीकडचं कर काम नाही आणि लोकांना संचालक मंडळावर संस्थेवर विश्वास आहे लॉकडाऊन असेल या काळातही नॅशनलाइज बँका थकल्या होत्या लोकांना पैसे देत नव्हत्या त्या दिवशी आपल्या बँकेने रात्री आणि लोक बँकेत मावत नव्हते तर रोडवर मांडव टाकून लोकांना जे आणि लॉकडाऊनच्या काळात त्या लॉकडाऊन <laughs> करोडबंदीच्या काळात मा, बाहेर मांडव टाकून लोकांची लाईन लावून लोकांना बसायच्या खुर्च्या कुलर उन्हाळ्याचे दिवस होते खुर्च्या कुलर चहा पाणी आणि रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत लोकांना ते नियमाने सतरा हजार की चोवीस चोवीस हजार चोवीस हजार रुपये एकही माणूस बिना पैशाचं गेला नाही तर जर बँक इतकी चांगल्या पद्धतीने रन होते इतक्या चांगल्या पद्धतीने बँकेकडे फंड्स बँकेविषयी आण आरु, कोणी आरोप केला म्हणजे ते काही लगेच बँक हे झालं कायद्याने वन फिफ्टी मेजॉरिटी लागते ती नसतानाही त्यांनी केली आणि ती आली तरी चौकशी व्हावी या व्हावण्याची आम्ही म्हणून आम्ही त्याला विरोध केला नाही आणि ज्या वेळेस चौकशी होईल त्यावेळेस बँकेची काही नुकसान केली यांनी किंवा आमचं मानसिक आमच्यावर जो तणाव आला त्याच्या बाबतीत त्या निर्णय घ्यायचं संचालक मंडळ निर्णय आमचं जर चारित्र्य चांगलं आहे आमचं काम चांगलं आहे तर आम्हाला कोणत्या को गोष्टीच मिळ आणि बँकेत चार चार प्रकारचे चा ऑडिट होतात त्या ऑडिट मध्ये क्लीनशीट मिळते आणि यांनी जर कोणती काढलं का त्याच्यात आम्ही दोषी येतात असं नाही होत परंतु हे जर कोणी कोडकरमान केलं असेल तर चौकशी येऊ द्या चौकशी आल्यावर त्या बाबतीतच निराकरण होईल आणि त्यावेळेस आपण पत्रकार परिषद घेऊ आणि त्या पत्रकार परिषद नंतर ज्यांनी ज्यांनी ती मीडिया असेल कोणी असेल या लोकांनी बँकेची प्रतिमा खराब करायचं जर काम केलं असेल तर त्यांच्या बाबतीत त्यांच्या संपादकांच्या बाबतीत निश्चितच विचार करू तुम्हाला वाटतं की याच्या पाठीमाग काही राजकीय षडयंत्र आहे राजकीय द्वेष वैयक्तिक द्वेष वाटत मला राजकीय काय आता सगळ्या पक्षाचे पुढे हे राष्ट्रवादीचे आहेत ते प्रशांत मोहिठे बसलेले ते प्रशांत सेना शिंदेसेनेचे सेनेचे हो दादा कॉंग्रेसचे प्रशांत पाटील काँग्रेसचे मी भाजपचा आहे इथे पक्ष म्हणून आण नाही ही संस्था गावाची नाव गाव चालू आणि आज मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात आपल्या संस्थेची इमेज चांगली आहे गिराब खराब करण्याचा जर कुठली व्यक्ती प्रयत्न करीत असेल तर लोक समजदार आहे लोकांचा विश्वास संस्थेवर संस्थेच्या संचालक मंडळावर अशा घटनामुळे ठेवीदारामध्ये संभ्रम निर्माण होतो ठेवीदारांना काय आवडावं संभ्रम सारखे काही नाही ठेवीदार संभ्रम होण्यासारखे नाहीचे आमचे ठेवीदारांना माहिती आहे संचालक मंडळ किती सक्षम आहे संचालक मंडळ एखादी नाही प्रत्येकाला माहिती आहे त्याच्यामुळे त्याची काही चिंता नाही प्रेस याच्यासाठी घ्यावा लागली का आम्ही काही चोर नाही आणि संस्था निकाल चौकशी मी सांगितलं ना तर सरकारचं तुमच्यावर का शासनाच्या अनेक योजना येतात त्याच्यामध्ये अनियमितता येतात त्या चौकशी आणि तिथे क्लिअर होतात बाय होतात या अनियमितताची नोटीस त्यांनी दिली या अनियमितता खोडून काढायचं आहे मग कशा आहेत चुकले तुम्ही मागितलं ज्याचे पेपर कोणते पेपर दाखवायचे एखाद्याचं जर रिन्युअलच्या वेळेस त्यांनी नवीन बोजा चढवला नसेल तर त्यावेळेला नियमित तर फाईल झाली तर ते बोजा नवीन पत्र भ्रेस्तावडून आणून जोडून घ्यायचं नियमित झाली हाय काय त्याच्यात परंतु त्याचा आधार घेऊन म्हणजे किरकोळ गोष्टीचा आधार घेऊन जर कुठली व्यक्ती असं करी आता चौदा टक्के एम पी ऑडिटरचे एम पी कुठे त्यांचं कुठे म्हणजे काही विजय भाऊ आपला एन पी ए ऑडिटरने दिलेला तो वेळा आणि यांनी चौदा टक्के कुठून काढला मग ऑडिटर हे का ते म्हणजे असं व्हायला नको आणि चांगल्या संस्थेच्या मागे जर कोणी लागत अस तर ठीक आहे आम्ही समोर जायला तयार आणि जीवीदारांची अजिबात भीती नाही कारण त्यांनाही माहितीये का संस्था अजिबात चुकीची असं का घडतंय वारंवार याच्या पूर्वी आयकर विभागाची धाड पडली होती नंतर तुम्हाला त्यात क्लीन चिट मिळाली आता हे एक प्रकरण आलं का घडत आयकर विभाग हे वैयक्तिक माझ्या जीवनावर त्याच बँकेशी काय संबंध आहे त्यांनी त्यांनी मी चेअरमन या कारणाने ती बँकेत त्यांनी स्वयंभूम केले चेक केले वरचे शहात्तर पैसे सुद्धा मिळाले त्यांना बँकेत जेवढे आपलं रोजमेळ बंद करताना जेवढे पैसे असतात ना

कोण जो समोर येईल त्या गोष्टीवर बोलू शकतो जो माणूस जर कोणी मागून काही करीत असत तर त्या बाबतीत मला काही आणि मला त्या नाही इन्कम टॅक्सची रेट पडली त्याच्यात स्थानिक रेडच्या वेळेसही खुलासा केला होता काय रेड ही कुठल्या राजकीय कारणास्तव नाही पडली आणि ही सुद्धा जर नावाने व्यक्तीने तक्रार दिलेली तर दुसऱ्यांना दोष काय नाही बरोबर हो जर कोणाचं नाव समोर आलं नसतं तर मी बोलला असतो आता सरळ सरळ भागीनाथ मगर या व्यक्तीने नाव दिले त्या व्यक्तीचा खुलासा करून आण